नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या आठवड्यामधल्या दोन महत्त्वाच्या घटना आपल्याला बघायच्या आहेत, पण त्या नुसत्या घटना म्हणून नव्हे, तर त्याचा एक घटना आहे राज्यशास्त्राशी संबंधित, म्हणजे राज्यघटनेशी संबंधित, आणि एक घटना आहे ती आहे इकॉनॉमीशी संबंधित. सो आपल्याला बेसिकली त्या घटनांना इंडिपेंडंट बघायचं नाही, तर त्यांचा आपल्या अभ्यासाशी काय संबंध आहे आणि त्याच्यातनं आपल्याला काय रिव्हिजन होऊ शकते या अँगलने बघायचं. पहिली घटना आहे ती म्हणजे मनीष सिसोदिया यांना सुप्रीम कोर्टाने जामीन दिला. ओके, ही एक बातमी आहे. Manish Sisodia granted bail by Supreme Court in ED and CBI cases. म्हणजे ED आणि CBI दोन्ही केसेसमध्ये त्यांना जामीन देण्यात आला. हा जामीन देत असताना बेसिकली सुप्रीम कोर्टाने एका गोष्टीचा उल्लेख केला. ती गोष्ट कोणती आणि तिचा राज्यशास्त्राशी, राज्यघटनेशी काय संबंध? बघा, याच्यामध्ये असा उल्लेख आहे की court allowed the plea after noting that prolonged delay in trial. Trial म्हणजे खटला, प्रोलॉंग्ड म्हणजे खूप जास्त वेळ चालणारा, डिले म्हणजे उशीर. कोर्टाने असं म्हटलं. आता काय असतं, एक प्रोसेस असते बेसिकली. एखाद्यावर आरोप होतो, पण तो आरोप झाला म्हणजे तो सत्य असेलच असं नसतं. त्या आरोपाच्या संदर्भाने सर्व पुरावे वगैरे गोळा करून त्याचा खटला न्यायालयासमोर दाखल केला जातो. हे पुरावे गोळा करत असताना वगैरे ज्याच्यावर आरोप आहे त्याच्या अटकेची गरज भासू शकते, तो प्रश्न नाही. पण एकदा का सर्व पुरावे गोळा केले गेले आणि न्यायालयामध्ये खटला दाखल केला की तो खटला किती वर्ष चालेल याचा भरोसा नसतो. आणि तो चालत असताना ज्याच्यावर आरोप आहे त्याला अटकेमध्ये ठेवणं हे योग्य नसतं, हे वेळोवेळी कोर्टाने म्हटलेलं आहे. कारण खटला चालू द्या, खटल्यामध्ये जर शिक्षा झाली तर त्याला जेलमध्ये टाका, पण जर खटला वर्षानुवर्ष चालणार असेल आणि नजीकच्या काळामध्ये तो पूर्ण होईल अशी काही अपेक्षा नसेल तर त्या काळात तुम्ही आरोपीला, कारण आरोपीवर अजून खटला सिद्ध झालेला नाही, हे मी जनरल प्रिन्सिपल म्हणतोय. आपल्याला मनीष सिसोदिया आरोपी आहेत नाही आहेत याच्यावर काही कॉमेंट करायची नाही, जनरल प्रिन्सिपल तत्व म्हणून सांगतोय. सो जोपर्यंत तो खटला सिद्ध होत नाही तोपर्यंत त्याला निर्दोष मानलं जातं. सो सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं की जर खूप उशीर होणार असेल खटला चालायला आणि जर स्पीडी ट्रायल म्हणजे वेगाने खटला चालणार नसेल तर लिबर्टी म्हणजे जीवित किंवा स्वातंत्र्याचा हक्क under article 21 of the constitution. तर सुप्रीम कोर्टाने म्हटलं जर वेगाने खटला चालणार नसेल आणि तरीसुद्धा एखाद्याला अटकेमध्ये ठेवलं तर त्या व्यक्तीला राज्यघटनेच्या कलम क्रमांक 21 मध्ये जो जीवित व स्वातंत्र्याचा हक्क आहे त्याच्यातला जो स्वातंत्र्य आहे, जीवित आणि स्वातंत्र्य दोन आहेत 21 मध्ये, त्याच्यातला जो स्वातंत्र्याचा हक्क आहे त्या स्वातंत्र्यावर गदा येते. आणि म्हणून एखाद्या व्यक्तीवर जर खटला दाखल झाला असेल तर तो खटला वेगाने त्या खटल्याचा निपटारा करणं हे आवश्यक आहे आणि तसं होत नसेल तर त्या व्यक्तीच्या जीवित व स्वातंत्र्याच्या कलम 21 मधल्या मूलभूत हक्कावर गदा येते असं सुप्रीम कोर्टने वेगवेगळ्या खटल्यांमध्ये म्हटलेलं आहे. मग हे कलम याच्यामध्ये बेसिकली सुप्रीम कोर्टाने काय केलं, सुप्रीम कोर्टाने बेसिकली खटला वगैरे ते दोषी आहेत नाही आहेत हा विषय बाजूला ठेवला, मूळ हात घातला तो बेसिकली कशाला, राज्यघटनेतल्या मूलभूत हक्कांना. ओके, सो हे कलम 21 जे आहे, हे 21 कलम नेमकं काय आहे हे बघा. ही राज्यघटनेची मराठी आवृत्ती आहे, ऑफिशियल मराठी आवृत्ती आहे. याच्यामध्ये बघा कलम 21 मध्ये काय म्हटलेलं आहे, जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्य यांचे संरक्षण. काय? जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्य यांचे संरक्षण. कायद्याद्वारे प्रस्थापित केलेली कार्यपद्धती अनुसरल्याखेरीज कोणत्याही व्यक्तीस, म्हणजे कायद्याने जी पद्धत आहे ती पद्धत वगळता इतर कुठल्याही परिस्थितीत कोणत्याही व्यक्तीला जीवित किंवा व्यक्तिगत स्वातंत्र्य यापासून वंचित केले जाणार नाही. म्हणजे त्याचं स्वातंत्र्य हिरावून घेतलं जाणार नाही किंवा त्याचं जीवित हिरावून घेतलं जाणार नाही, हे कलम 21 मध्ये म्हटलेलं आहे. ओके, आता बघा राज्यघटनेमध्ये आपण जे लेक्चर्स घेतलेले आहेत त्याच्यामध्ये मूलभूत हक्कांचे सेपरेट 6-7 लेक्चर मी घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये त्याच्यातलं मी तुम्हाला हे माझं PPT दाखवतो. ऑलरेडी तो व्हिडिओ याच्यावर आहे, कशावर, यूट्यूबवर आहे, मला वाटतं बहुधा 122वा हे असावा. तर बघा त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की बेसिकली काय झालं होतं की हा जो कलम 21 मधलं मूलभूत स्वातंत्र्य आहे किंवा मूलभूत हक्क आहे, यात हा वेळोवेळी सुप्रीम कोर्टासमोर चर्चेसाठी आला हा विषय. तर एक गोपालन खटला होता, ए.के. गोपालन खटला. ए.के. गोपालन खटल्यामध्ये काय झालं, ए.के. गोपालन खटल्यामध्ये फार नॅरो म्हणजे संकुचित अर्थ घेतला गेला की त्यांनी काय केलं, याच्यातलं जे व्यक्तिगत किंवा वैयक्तिक स्वातंत्र्य आहे, ओके, जीवित आणि व्यक्ती स्वातंत्र्य आहे, हे व्यक्तीचं स्वातंत्र्य म्हणजे केवळ व्यक्तीचे शरीराचे स्वातंत्र्य असा संकुचित अर्थ केला गेला होता. म्हणजे त्या व्यक्तीची बॉडी फ्री असली पाहिजे एवढंच बस, म्हणजे फक्त फिजिकल स्तरावर, ओके, शरीराचं स्वातंत्र्य असा थोडासा नॅरो मर्यादित अर्थ घेतला गेला होता गोपालन खटल्यामध्ये. त्यानंतर मात्र वेगवेगळे खटले आले, अनेक खटले आहेत, परंतु त्यातला जो एक महत्त्वाचा खटला आहे तो म्हणजे मनेका गांधी खटला. हे बघा, मनेका गांधी खटला, this is very important. Maneka Gandhi खटल्यामध्ये supreme कोर्टाने असं म्हटलं की जीवनाचा अधिकार म्हणजे केवळ शरीर म्हणजेच केवळ प्राणी म्हणून असलेलं शारीरिक अस्तित्व नव्हे, तर प्रतिष्ठेसहित मानवी जीवन जगण्याचं स्वातंत्र्य असा अर्थ सुप्रीम कोर्टाने लावला. सो लक्षात ठेवायचा, ए.के. गोपालन खटल्यामध्ये मर्यादित अर्थ होता, स्वातंत्र्याचा अर्थ फक्त काय होता, स्वातंत्र्य म्हणजे शरीराचं स्वातंत्र्य.
मनेका गांधी खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टाने म्हटलं की नाही, जर नुसतं शरीराचं स्वातंत्र्य एवढा मर्यादित अर्थ जर आपण स्वातंत्र्याच्या हक्काचा लावला, कलम क्रमांक 21चा लावला, तर मग एखाद्या प्राण्यामध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक राहिला? तर कलम 21मध्ये जो स्वातंत्र्याचा हक्क आहे, जीवित आणि स्वातंत्र्य, त्याच्यामध्ये नुसतं शारीरिक स्वातंत्र्य नव्हे तर प्रतिष्ठापूर्वक मानवी जीवन जगण्याचं स्वातंत्र्य असा अर्थ घेतला गेला पाहिजे. म्हणजे काय केलं, मनेका गांधी खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टाने या कलम क्रमांक 21ला व्यापक अर्थ दिला. ओके, व्यापक अर्थ दिला. ओके, मग काय झालं की पुढच्या काळामध्ये या मनेका गांधी खटल्याचा आधार घेऊन हळूहळू वेगवेगळ्या खटल्यांच्या निमित्ताने या स्वातंत्र्याचा हक्काचा विस्तार होत गेला, अनेक बाबींचा समावेश होत गेला. थोडक्यात काय की मानवी जीवनाचा स्तर वाढविण्यासाठी आवश्यक असणाऱ्या अनेक बाबींचा समावेश मूलभूत हक्कामध्ये करण्याची कवाडे उघडली गेली मनेका गांधी खटल्याने. ठीक आहे, ओके. मग त्याच्यानंतरच्या काळामध्ये अनेक वेगवेगळ्या हक्कांचा समावेश कलम 21चा भाग म्हणून समावेश केला गेला. मग कोणत्या कोणत्या हक्क, उदाहरणार्थ उपजीविकेचा हक्क, की बाबा जगायला त्याला उपजीविकेला पैसे मिळाले पाहिजेत, नाही तर मग त्याच्या शरीराचा काय अर्थ. आरोग्याचा अर्थ, त्याला चांगलं आरोग्यमय जीवन मिळालं पाहिजे, हा पण कलम 21 मधला मूलभूत अधिकार आहे. अन्यथा त्याच्या जीवित स्वातंत्र्याचा हक्क काही उरला नाही. निवाराचा हक्क, त्याला राहायला घर मिळालं पाहिजे. प्रतिष्ठेसह जगण्याचा हक्क, शुद्ध आणि प्रदूषणविरहित पाणी, हवा आणि पर्यावरणाचा हक्क, एकांताचा हक्क सुद्धा, मोफत कायदेशीर मदतीचा हक्क. ओके, असे करत करत बघा एके ठिकाणी मी त्या याच्यामध्ये हे पण म्हटलं होतं बघा की खटला वेगवान पद्धतीने चालवण्याबाबतीतला हक्क, हे मी तुम्हाला शिकवलेलं आहे बघा. What is this? This is the right of speedy trial. Trial म्हणजे खटला, स्पीडी म्हणजे वेगवान. सो वेगवान पद्धतीने जर माझ्यावर एखादा खटला दाखल झाला असेल तर तो वेगाने चालवून मला तुम्ही दोषी घोषित करा किंवा निर्दोष घोषित करा, पण वर्षानुवर्ष खटला चालत राहील आणि त्या काळामध्ये मला जेलमध्ये टाकून ठेवाल तुम्ही किंवा माझ्यावर टांगती तलवार राहील, हे नाही चालणार. सो वेगवान पद्धतीने खटला चालवण्याचा बाबतीतला हक्क हा सुद्धा कलम 21 मधला जीवित आणि स्वातंत्र्याच्या हक्काचा भाग आहे असं पुढच्या काळामध्ये आलं. ओके, सो आत्ता सुप्रीम कोर्टाने जे म्हटलेलं आहे ते एक्झॅक्टली हेच म्हटलेलं आहे की बघा, राईट टू स्पीडी ट्रायल, वेगाने खटला चालवण्याचा अधिकार, कलम क्रमांक 21 याच्यामध्ये हा मूलभूत अधिकार आहे असं सुप्रीम कोर्टाने म्हटलं. ओके, राईट. सो बेसिकली या निमित्ताने आपल्याला सुप्रीम कोर्टातलं हे कलम, राज्यघटनेतलं हे कलम 21 याची आपण ही जी खासियत आहे ही लक्षात ठेवायची. Okay, right. दुसरी एक महत्त्वाची बातमी म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये RBI म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांनी आपलं मौद्रिक धोरण जाहीर केलं. ओके, याच्यामध्ये एक उल्लेख आहे बघा, बातमी जर तुम्ही बघितली असेल की RBIच्या MPC म्हणजे काय, मॉनिटरी पॉलिसी कमिटी, हे तुम्हाला माहिती पाहिजे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियामध्ये एक कमिटी कार्यरत असते. अलीकडच्या काळामध्ये 8-10 वर्षापूर्वीच ती स्थापन झालेली आहे. तिला म्हणतात MPC म्हणजे मॉनिटरी पॉलिसी कमिटी. याला आपण मौद्रिक धोरण समिती असं म्हणू शकतो किंवा वित्तीय धोरण समिती म्हणू शकतो, what ever may be. इंग्लिशमध्ये मात्र लक्षात ठेवा MPC म्हणजे काय. MPSCची तुम्ही परीक्षा देत असाल ना तर MPSC मधला फक्त S काढून टाका, उरलेला MPC monetary policy committee. सुरुवातीला आपण बघून घेऊ की ही मॉनिटरी पॉलिसी कमिटी काय. बघा, ही रिझर्व्ह बँकेचीच वेबसाईट आहे, रिझर्व्ह बँकेमध्येच हे दिलेलं आहे. काय दिलेलं आहे बघा की जो RBI act आहे मूळ 1934चा, ओके, लक्षात ठेवा, RBI act जो आहे कोणत्या सालचा आहे मूळ ॲक्ट 1934चा. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या वेळी सुधारणा होत गेलेल्या आहे. मूळ ॲक्ट 1934चाच राहतो, त्याला आपण आता सुधारित 1934चा ॲक्ट असं म्हणतो. याच्यामध्ये आहे कलम क्रमांक 45ZB. लक्षात ठेवा, हे कलम राज्यघटनेतलं नाही, हे कलम रिझर्व्ह बँक कायदा जो आहे 1934चा त्याच्यातलं कलम आहे 45ZB. याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे की एक empowered 6 member monetary policy committee असेल. किती मेंबर्सची? 6 मेंबर्सची. ठीक आहे, 6 मेंबर्सची मॉनिटरी पॉलिसी कमिटी असेल. एक मिनिट, मी याला मोठं करतो. ओके, आणि ही कोण कॉन्स्टिट्यूट करेल म्हणजे कोण स्थापन करेल? सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणजे केंद्र सरकार स्थापन करेल. कशाने स्थापन करेल? ऑफिशियल गॅझेटमध्ये एक नोटिफिकेशन देऊन स्थापन करेल. ठीक आहे, ओके. आणि अशी पहिली समिती मग स्थापन झाली होती ती सप्टेंबर 29 2016. सो 29 सप्टेंबर 2016 रोजी पहिली मॉनिटरी पॉलिसी कमिटी स्थापन झाली होती, जरूर लक्षात ठेवा. ओके, आता जी जी प्रेझेंट MPC आहे ती जी स्थापन झालेली आहे ती स्थापन झालेली आहे 5 ऑक्टोबर 2020 मध्ये. ओके, आता ही जी समिती असते या समितीमध्ये कोण कोण असतात? आपण हे बघितलं की 6 मेंबर असतात. ओके, लक्षात ठेवा, 6 मेंबर असतात. कोणते कोणते 6 मेंबर्स असतात? एक म्हणजे governor of Reserve Bank of India, म्हणजे प्रत्यक्षात जे गव्हर्नर असतात ओके रिझर्व्ह बँकेचे, ते एक्स ऑफिशिओ चेअरपर्सन असतात, म्हणजे पदसिद्ध चेअरमन असतात किंवा अध्यक्ष असतात. म्हणजे जी व्यक्ती बेसिकली ही असेल काय गव्हर्नर असेल, ती व्यक्ती याची अध्यक्ष असेल, चेअरमन असेल.
त्याच्यानंतर Deputy Governor of Reserve Bank of India in charge of monetary policy, म्हणजे मॉनिटरी पॉलिसी म्हणजे मौद्रिक धोरण किंवा राजकोषीय धोरण. राजकोषीय धोरणाचे जे इन्चार्ज असतील डेप्युटी गव्हर्नर, ते डेप्युटी गव्हर्नर म्हणजे एकापेक्षा जास्त डेप्युटी गव्हर्नर असतात, त्याच्यातले कोणते डेप्युटी गव्हर्नर की जे मॉनिटरी पॉलिसीचे इन्चार्ज आहेत, राजकोषीय धोरणाचे इन्चार्ज आहेत, ते दुसरे मेंबर. तिसरं कोण? One officer of the Reserve Bank of India to be nominated by central board. Okay, तर सेंट्रल बोर्डाने नामनिर्देशित केलेले एक रिझर्व्ह बँकेचेच ऑफिसर. सो हे पहिले तीन तर रिझर्व्ह बँकवालेच झाले, राईट? ओके. त्याच्यानंतर इतर जे असतात ते इतर असतात वेगवेगळ्या क्षेत्रांमधले तज्ज्ञ. ओके, वेगवेगळ्या क्षेत्रांमधले तज्ज्ञ असतात. सध्या कोण आहेत? हे प्रोफेसर अशिमा गोयल आहेत, जयंत वर्मा आहेत, शशांक भिडे आहेत. ठीक, ओके. आता हे जे बाहेरचे तीन लोक असतात, पहिले तीन तर रिझर्व्ह बँकेचेच ऑफिसर होते, आपल्याला माहीत आहे. हे जे बाहेरचे असतात कोणते? 4, 5, 6 नंबरचे बघा, 4 to 6 above, they will hold office for period of 4 years or until further orders. म्हणजे हे जे रिझर्व्ह बँक वगळता बाहेरून जे मेंबर्स येतात ते किती वर्षासाठी असतात? 4 वर्षासाठी, किंवा दुसऱ्या ऑर्डरने त्यांना काढून टाकलं, दुसऱ्यांना घेतलं तोपर्यंत, म्हणजे ते मॅक्सिमम बेसिकली 4 वर्ष राहू शकतात. ठीक आहे. ही जी MPC असते, ही MPC काय करते? It determines the policy repo rate required to achieve inflation target. फार फार महत्वाचं आहे. दोन याच्यातले सेंटेन्सेस किंवा दोन शब्द महत्वाचे आहेत. नंबर 1, शासनाला चलनवाढीचं किंवा भाववाढीचं टार्गेट आहे. ओके, ते टार्गेट किती आहे? साधारणतः 4% आहे, त्याच्यामध्ये ±2% होऊ शकतं. सो बेसिक टार्गेट आहे 4 टक्क्याचं. ओके, राईट. सो हे 4 टक्क्याचं टार्गेट मेंटेन म्हणजे चलनवाढीचा किंवा भाववाढीचा वेग हा 4% मेंटेन करण्यासाठी policy repo rate, repo rate आपण माहिती आहे आपल्याला. रेपो रेट म्हणजे काय? रेपो रेट म्हणजे ज्या व्याजदराने रिझर्व्ह बँक इतर बँकांना, इतर व्यापारी बँकांना तात्पुरतं शॉर्ट टर्म एका दिवसाचं लोन देते, त्याला आपण पॉलिसी रेपो रेट म्हणतो, राईट? किंवा त्याला बेंचमार्क इंटरेस्ट रेट असं पण म्हणतात. सो भाववाढ काबूमध्ये ठेवण्यासाठी, चलनवाढ, भाववाढ ही 4 टक्क्याच्या आसपास ठेवण्यासाठी, बेसिकली भाववाढ, इन्फ्लेशन 4 टक्क्याच्या दरम्यान ठेवण्यासाठी जो रेपो रेटमध्ये बदल करणं गरजेचं आहे, तो किती बदल केला पाहिजे, रेपो रेट कमी केला पाहिजे का जास्त केला पाहिजे, हे ठरवायचं काम कोण करेल? ही MPC करेल. ओके, मॉनिटरी पॉलिसी कमिटी. ठीक आहे. ही मॉनिटरी पॉलिसी कमिटी हिने एका वर्षातनं हिने किंवा कमीत कमी चार वेळा भेटलं पाहिजे, म्हणजे चार मिटिंग झाल्या पाहिजेत. ओके.
Quorum of the committee, quorum of the meeting of MPC is 4 members. म्हणजे ज्यावेळी मीटिंग जर व्हॅलिड धरायची असेल तर 6 पैकी किमान 4 मेंबर उपस्थित असले पाहिजेत. म्हणजे किमान 4 मेंबर जर उपस्थित असतील तर ती मीटिंग व्हॅलिड समजली जाईल. कोरम म्हणजे गणसंख्या आपल्याला माहीत, right? Okay. Each member in MPC has 1 vote, प्रत्येकाला एक वोट असतं. And in the event of equality votes, आता ही जी कमिटी आहे MPC, या कमिटीचे डिसिजन हे मेजॉरिटीने होतात. ओके, आत्ता जो डिसिजन झाला रेपो रेट कंटिन्यू ठेवण्याचा, आपण बघणारच होता, 4 विरुद्ध 2ने झाला. म्हणजे 4 जणांनी म्हटलं की रेपो रेट आहे तसाच ठेवा, बाकीच्यांनी म्हटलं बदल करा. सो 4 म्हणजे मेजॉरिटीने म्हटलं तसाच ठेवा म्हणून तो तसाच ठेवला गेला. जर चुकून 3-3 मतं पडली दोन्ही साईडने, तर मग जे गव्हर्नर आहेत, ओके, RBIचे गव्हर्नर आहेत, यांचं सेकंड किंवा कास्टिंग वोट असेल, म्हणजे ते फायनली ठरवतील. कास्टिंग वोट म्हणजे निर्णायक मत ते देतील. ओके, अजून एकदा देतील ते आणि मग डिसिजन होईल. Okay, right. Each member of the monetary policy committee writes a statement specifying reasons for voting in favour of or against. म्हणजे जो निर्णय होणार असेल त्या निर्णयाच्या मी बाजूने का मत देतो आहे किंवा विरुद्ध का मत देतो आहे याची त्यांना कारणं व्यवस्थित नोंदवावी लागतील. असं नाही की हा नाही मला नाही द्याय, मी या निर्णयाच्या विरुद्ध आहे, असं नाही. तुम्ही त्या निर्णयाच्या विरुद्ध का आहात याचे रिझन्स द्यावे लागतील. ठीक आहे, ओके. सो ही आहे MPC. ठीक आहे. सो ही जी MPC आहे बघा, कालची बातमी काय आहे की RBIची म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची ही जी MPC आहे म्हणजे मॉनिटरी पॉलिसी कमिटी आहे, याची जी मीटिंग झाली याच्यात काय निर्णय झाले, तर ते निर्णय असे झाले, बेंचमार्क इंटरेस्ट रेट. ओके, याला मी मराठीत अजिबात ट्रान्सलेट करणार नाही, तुम्ही पण इंग्लिशमध्येच लक्षात ठेवा. बेंचमार्क, बेंचमार्क म्हणजे काय, काहीतरी एक फिक्स हे असतं बघा, टार्गेट असतं बघा, उंचवडी असते ना, समजा उंचवडीसाठी इथून इथपर्यंत रॉड लावलेला आहे तर याला आपण बेंचमार्क म्हणतो की बाबा कमीत कमी याच्या वर उडी मारली पाहिजे. सो याला म्हणतात आपण बेंचमार्क म्हणतो. सो बेंचमार्क इंटरेस्ट रेट यालाच रेपो रेट असं पण म्हणतात, रेपो रेट. ओके, रेपो रेटची डेफिनेशन आपण ऑलरेडी बघितलेली आहे. हा 5.5 6.5% जो आत्ता आहे, ओके, तेवढाच ठेवायचा असं ठरलं. ओके, 6.5 एवढाच ठेवायचा. आणि लगोपाठ ही 9वी वेळ अशी आहे, म्हणजे फेब्रुवारी 23 बहुधा लगोपाठ 9वी वेळ आहे की जेव्हा या रेपो रेटमध्ये बदल करण्यात आलेला नाही आणि तो 6.5 लेवलला आहे. ओके, ठीक आहे.
त्याच्यानंतर GDP growth forecast म्हणजे GDP काय किती टक्क्याने वाढेल याच्या बाबतीत त्यांनी अंदाज बांधलेला आहे. तर आता जे चालू आर्थिक वर्ष आहे 2025-26 या दरम्यान GDP साधारणतः 7.5 7.2 टक्क्याने वाढेल. हे पूर्वी पण त्यांनी म्हटलं होतं आणि ते सध्या कायम आहेत त्याच्यावर की हो, 7.2 टक्क्यानेच वाढेल, कारण अशा काही परिस्थिती नाहीत की ज्याच्यामुळे आपल्याला वाटतं की आयदर GDP जास्त होईल किंवा कमी होईल. सो त्यांनी काय म्हटलं आहे की GDP साधारणतः 7.2 टक्क्याने वाढेल असा अंदाज आहे 25-26मध्ये. रिटेल इन्फ्लेशन म्हणजे किरकोळ भाववाढीचा दर. दोन असतात ना बघा, किरकोळ रिटेल इन्फ्लेशन असतं आणि होलसेल इन्फ्लेशन असतं. होलसेल म्हणजे जे घाऊक घाऊक स्तरावरचं, म्हणजे जे आपण होलसेल डीलर्स वगैरे असतात त्यांच्या लेवलला जी भाववाढ असते ती. रिटेल म्हणजे जे आपण ॲक्च्युली दुकानावरनं खरेदी विक्री करतो ते रिटेल, जो ग्राहक, अंतिम ग्राहक खरेदी करतो. सो त्यांनी म्हटलेलं आहे की जे रिटेल इन्फ्लेशन आहे म्हणजे किरकोळ भाववाढीचा दर, हा त्यांनी असं म्हटलेलं आहे की फायनान्शियल इयर 25मध्ये म्हणजेच फायनान्शियल इयर 25-26मध्ये साधारणतः, सॉरी, इथे साधारणतः 4.5% असेल. टार्गेट किती आहे ॲक्च्युली? 4चं आहे, प्लस मायनस 2चं अलावेबल आहे, पण बेसिक टार्गेट 4चं आहे. पण ते 4चं टार्गेट बहुधा या वर्षामध्ये होणार नाही. साधारणतः 4.5% इतका किरकोळ भाववाढीचा दर राहील असं त्यांनी अंदाज बांधलेला आहे. Okay, right, yes. एक त्यांनी अजून असं म्हटलेलं आहे की फॉरेक्स रिझर्व्ह म्हणजे काय? आपली परकीय गंगाजळी म्हणजे परकीय चलनाचा आपल्याकडे असलेला साठा. त्यांनी म्हटलं की हिस्टॉरिक हाय म्हणजे ऐतिहासिकदृष्ट्या खूप जास्त लेवलला आहे आणि तो किती आहे? 675 billion dollar. Okay, आपल्याला माहिती आहे की 1 बिलियन म्हणजे 100 कोटी, म्हणजे काय की याला 100ने जर गुणलं तर 67,500 कोटी डॉलर, रुपयामध्ये नाही, डॉलर. ठीक आहे, म्हणजे डॉलरचा रेट आपण साधारणतः 75-80 धरला तर पुन्हा या 67,500 कोटीला साधारणतः 75 ते 80ने गुणायचं. इतकी परकीय गंगाजळी हिस्टॉरिकली हाय लेवलला आपल्याकडे आहे असं त्यांनी म्हटलेलं. ठीक, ओके. अजून काय? हा एक त्यांनी निर्णय घेतलेला आहे की limit of tax payments through UPI raised from 1 lakh to 5 lakh rupees. आपल्याला UPI through आपण पेमेंट करतो बघा. आपल्याला UPI आता सगळ्यांनाच माहीत आहे, राईट?
सो इवन आपण कुठलाही क्लास खरेदी करतो, अनेक ठिकाणी पेमेंट करतो, तर UPIने करतो. UPIच्या द्वारे जर टॅक्स पेमेंट करायचं असेल तर त्याचं लिमिट होतं 1 लाख रुपये, ते आता वाढवून करण्यात आलेलं आहे किती? 5 लाख रुपये. ओके. आणि next meeting of MPC is scheduled on October 7 to 9, म्हणजे ऑक्टोबरमध्ये आता पुढची मीटिंग होणार आहे. सो आत्ता इथपासून ऑक्टोबरपर्यंत रेपो रेट किती राहील? 6.5% राहील, त्याच्यामध्ये काही बदल होणार नाही. ओके. सो मित्रांनो, या दोन महत्त्वाच्या बातम्यांच्या निमित्ताने हे आपली थोडीशी इकॉनॉमीची पण रिव्हिजन झाली, MPC आपल्याला कळलं आणि जी मनीष सिसोदिया यांची बातमी होती त्या निमित्ताने आपण कलम क्रमांक 21 कॉन्स्टिट्यूशनमधला मूलभूत हक्क त्याची रिव्हिजन केली. Okay, thank you very much.